करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
असताना आपल्या समोर महायुती आणि भारतीय जनता पक्ष आहे. या भारतीय जनता पक्षाने गेल्या दहा वर्षामध्ये पंधरा लाख रुपये देतो, लोकांना घरं देतो, अशा वेगवेगळ्या वल्गना केल्या. आणि आता काय तर म्हणतात चारशे पार, चारशे पार नाही तडीपार करायचं आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणतात त्याला. या निवडणुकीमध्ये आपण सर्वजणांना, विशेष करून सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की आज जर नरेंद्र मोदींना आपण थांबलो नाही, थांबवलं नाही, या काळामध्ये दिल्लीच्या तख्तावर अजगर बसलाय नरेंद्र मोदी, यांना खाली घेतलं नाही तर मित्रियो, आज तुम्हाला ईडीच्या कारवाईच्या माध्यमातून अनेक पक्षाचे लोक जेलमध्ये गेले बघायला मिळतात, मुख्यमंत्री गेलेले बघायला मिळतात. उद्याच्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्यावर एक फार मोठी कुऱ्हाड कोसळणार. दुसऱ्या साहेबांनी सांगितलं ती वस्तुस्थिती गेल्या दहा वर्षापूर्वी साहेब काँग्रेस पक्षाचं राजकारण सत्ता होती आणि काँग्रेसच्या सत्तेमध्ये रंगनाथन समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करावी अशी सभागृहामध्ये पार्लमेंटमध्ये चर्चा सुरू झाली होती आणि भारतीय जनता पक्षाच्या सरकारनं आणि रंगनाथ आयोगाच्या समितीचा अहवाल ची अंमलबजावणी करा म्हटल्यानंतर सभागृहामध्ये दोन वेळा भारतीय जनता पक्ष सरकार येऊन या अहवालाची अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यामध्ये आज एफ आर पी आहे, पण आपला उसाचा आणि देशामध्ये सोयाबीन असू दे, नाचणा असू दे, तांदूळ असू दे, याला भाव मिळावा ही शिफारस त्या समितीच्या अहवालामध्ये केलेली आहे. दिल्ली असू दे, पंजाब असू दे, हरियाणा असू दे, उत्तर प्रदेश असू दे, बिहार असू दे, या बॉर्डरवरचे सर्व शेतकरी या देशामध्ये या पार्लमेंटवर मोर्चा घेऊन गेले. त्या मोर्चावर गोळीबार केला, सहाशे ऐंशी शेतकऱ्यांचे मृत्यू झाले.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
आ. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.